माझं नाव श्रद्धा विवेक चव्हाण. मी मूळतः डोंबिवलीची आहे. मी इकडे आता संगमनेरला अर्चित डॉक्टर इथे अर्चित हॉस्पिटलला ट्रीटमेंटसाठी आले प्रेग्नेन्सीच्या. माझ्या लग्नाला 9 वर्ष झाली. 2016मध्ये माझी पहिली नॅचरल प्रेग्नेन्सी राहिली आणि ती 5 महिन्यात माझं मिसकॅरेज झालं. त्याच्यानंतर माझी 2022ला पुन्हा प्रेग्नेन्सी राहिली, ती IVF through झाली. तेव्हाही माझं 5 महिन्यांनी प्रेग्नेन्सी मिसकॅरेज झालं. तर आता त्याच्यानंतर मी मूळतः त्याचा प्रॉब्लेम शोधत होते की माझा 2 वेळा हा प्रॉब्लेम का झाला. तर मला माझ्या हजबंडच्या फ्रेंडने एक रेफर केलं संगमनेरचं आपलं अर्चित हॉस्पिटलचं, अमित ताजणे डॉक्टरांचं. तर आपले हे डॉक्टरांना मी साधारण ह्या 2024मध्ये फेब्रुवारीमध्ये मी भेटली. सरांना मी पहिला माझा प्रॉब्लेम सांगितला. माझं 2 वेळा मिसकॅरेज झालं, मला 2 वेळा मिसकॅरेज झालं, आता मला तिसऱ्या वेळेस हे नको आहे. माझा मेन प्रॉब्लेम शोधा. सरांनी माझ्या पूर्ण हिस्ट्री शोधली, जे काही प्रॉब्लेम झाले बघितले आणि त्यांना माझ्या काही ब्लडमध्ये काही प्रॉब्लेम सापडले तर त्यांनी त्याच्यावर ट्रीटमेंट सुरू केली. ती ट्रीटमेंट पुन्हा यशस्वी झाली त्यांची आणि त्याच्या 3 महिन्यात ते 4 महिन्यात आम्हाला कन्सिव्ह झालं नॅचरली. मला मुंबईला सगळे डॉक्टरांनी सजेस्ट केलं की तुला म्हणजे IVF शिवाय सध्या ऑप्शन नाही, पण अर्चित डॉक्टर इथे अर्चित हॉस्पिटलला येऊन अमित ताजणे डॉक्टरांनी माझा तो हे पहिलाच हे केलं, प्रॉब्लेम शोधल्यावर मला सोल्युशन मिळालं. त्यांनी मला IVF करू नको हा पहिला मला त्यांचा डिसिजन दिला. तुझे सगळे रिपोर्ट काढणार, सगळं सगळं नॉर्मल आहे, तर आपण पुढे जाऊ शकतो. आणि सरांचा तो शब्द अगदी 100% खरा ठरला. मला 2 ते 3 महिन्यात माझी ब्लडची ट्रीटमेंट झाल्यानंतर मला नॅचरली कन्सिव्ह झालं. आता माझी पॅरेंटहुड जर्नी खूप छान चालू झाली अमित सरांमुळे. आता माझ्या लाईफची एवढी छान जर्नी चालू झाली. मला आत्ता माझ्या जो व्हिडिओ जो कोणी आता ज्या कानाकोपऱ्यातनं ऐकेल त्यांच्यासाठी मी हाच बोलेन की ज्यांना 7 ते 8 वर्ष नाही राहिले प्रेग्नन्सी, IVF नका ट्राय करू, अर्चित हॉस्पिटलला या, अमित सरांना भेटा, त्यांना तुमचे मत सांगा, तुमचे प्रॉब्लेम सांगा आणि ते तुम्हाला बरोबर 100% सोल्युशन देणार आहे. ते तुम्हाला नक्की निराश करून नाही पाठवणार. मी इकडे आल्यावर ह्या स्टाफला सगळ्या भेटली. स्टाफ एवढा कोऑपरेटिव्ह आहे. मी जेव्हा एक मुंबईवरनं फोन करते तरी माझा सरांपर्यंत मेसेज पोचतो, सर ह्या या पेशंटचे हे प्रॉब्लेम आहे. इवन आज मी ज्या सर्जरीसाठी आली त्या सर्जरीत पण सरांचा आणि स्टाफचा एवढं चांगलं कोऑपरेशन मला मिळालं आणि खूप चांगल्याने सर्जरी झाली, जे की मला ही सेकंड प्रेग्नन्सीमध्येही माझी सर्जरी झाली, ती खूप पेनफुल झाली. आणि आज मी अर्चित हॉस्पिटलला जी सर्जरी केली आहे ती एवढी चांगली सरांनी केली आहे, ती खूप पेनलेस झाली. मला काही आज म्हणजे तो त्रास नाही आहे. मी आले जशी व्यवस्थित तशीच आता व्यवस्थित त्या ह्याच्यातनं घरी चालली आहे.
तर मला एक छान आहे, इथला एक्सपिरियन्स चांगला आला आहे. सो माझं असं मत आहे की सगळ्यांनी ज्यांनी ज्यांनी आज माझा हा व्हिडिओ बघाल तेव्हा त्यांचं असं आहे की तुम्ही इकडे पहिलं IVF try करायच्या आधी सरांचं ओपिनियन घ्या. सर तुमचा प्रॉब्लेम शोधून नॅचरल कन्सेप्शनच्या मागे तुम्हाला प्रयत्न करतील. 100% त्यांच्या रिझल्ट चांगला आहे. ते लॅप्रोस्कॉपी किंवा दुसरे सर्जरी खूप चांगले हँडल करतात. सो माझ्या समोरचा आणि माझा स्वतःचा एक्सपिरियन्स आहे. सो मला खूप म्हणजे चांगलं वाटेल की ज्याला कोणाला खूप वर्ष नाही राहिली प्रेग्नन्सी त्यांनी अर्चित हॉस्पिटलला संगमनेरला येऊन ही ट्रीटमेंट घ्या, नक्कीच यश मिळेल 100%. हे सरांची पण गॅरंटी आणि मी स्वतः ह्याच्यातनं चालली. सो मला हा एक्सपिरियन्स शेअर करायला खूप छान वाटतं.